हळदीचे तीन प्रकार आहेत आणि तिन्ही हळदींचा वापर आपण आपल्याकडे वेल्थ अट्रॅक्ट करण्यासाठी म्हणजे पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी कशाप्रकारे केला जातो ते मी सांगणार आहे. एक म्हणजे आंबे हळद. आंबे हळद ही लाल रंगाची थोडीशी असते आणि ही जेव्हा तुम्ही घरामध्ये ठेवता, लॉकरमध्ये ठेवा किंवा तुमच्या पूजेच्या स्थानावर ठेवा, याने काय होतं तर आंबे हळद ठेवल्यावर तुमचे मंगळदोष कमी व्हायला चालू होतं आणि तुमच्याकडे पैशाचा फ्लो वाढायला लागतो. तर मंगळाची कारक ही आंबे हळद आहे, जी लालसर रंगाची असते. दुसरी म्हणजे पिवळ्या रंगाची हळकुंड, जी आपण नॉर्मली यूज करतो ती हळकुंड येलो कलरमध्ये, तर ती तुमचं गुरुबळ वाढवते आणि जे काही तुम्हाला वेल्थ मिळते ती पॉझिटिव्ह मार्गाने मिळते, म्हणजे चांगल्या मार्गाने तुम्हाला पैसे प्राप्त करून देते. तिसरी म्हणजे काळी हळद. काळी हळद ही शनीची कारक आहे, त्याच्यामुळे अनलिमिटेड पैसे म्हणजे तुम्हाला मोजता येणार नाहीत एवढे पैसे काळी हळद मिळवून देते आणि एवढी वेल्थ अट्रॅक्ट करते. तर तुम्ही कुठली वापरायची हळद ते तुम्ही ठरवा आणि तशी वापरा. श्री स्वामी समर्थ.